हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण मजेत असाल. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मोबाईलचे परिणाम काय आहेत? क्या है मोबाईल के दुष्परिणाम, means side effect of mobile. Scientific reason तुम्हाला बरेचसे लोक सांगत असतात की मोबाईलच्या जास्त वापराने डोळ्यावर ताण पडतो, कानाचे पडदे फाटतात, ऐकण्या आणि विचार करण्याची क्षमता कमी होत जाते, माणूस निद्रा त्रास सहन करतो, म्हणजे त्या व्यक्तीला झोप येत नाही, डिप्रेशन वाढतं आहे ना. आणि या मोबाईलमुळे कम्युनिकेशन हे कमी होत गेलेलं आहे. पूर्वी लोक समोरासमोर बसून तासनतास बोलायची, पण आज ते होताना आपल्याला दिसत नाही. याच मोबाईलचा वापर आपण ऑनलाईन क्लासेससाठी यूज करतो आणि सोशल मीडिया यूज आपण करतच असतो. पण सोशल मीडिया यूज करणे गरजेचे आहे, कारण जगामध्ये कुठे काय चाललं आहे हे आपल्याला त्वरित कळतं. आणि पण या सोशल मीडियाचा जेवढा चांगल्या पद्धतीने आणि उपयोगी वेळेला जर आपण उपयोग केलात तर हा फायदेशीर ठरू शकतो. पण याचाच वापर जर अधिक होत असेल तर आपल्या मानसिकतेवर सुद्धा त्रास होत जातो. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W. शॉर्टमध्ये यूट्यूबवर सर्च करा Raju Pawar H one W हे यूट्यूब चॅनल तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, असेच informative, knowledgeable and real auth authentic informations व्ह्युअर्सला provide केले जाते मित्रांनो, कारण मिस इन्फॉर्मेशन देणं हे योग्य नाही. बरीचशी लोकं आहेत की मिसगाईड करतात आणि स्वतःचं व्ह्युअरशिप वाढवण्याकरिता व्हिडिओची क्वालिटी आहे पण व्हिडिओमध्ये सत्यता कमी असते. ज्या व्यक्तीच्या व्हिडिओमध्ये क्वालिटी नाही पण तो इन्फॉर्मेशन युजफुल आणि नॉलेजेबल देत असतो, हे तुम्ही अनुभव करून बघा. कारण बरेचसे असे यूट्यूबर कचरा पसरवत आहेत. यूट्यूबर सोडा, तो विषय वेगळा आहे, पण आज आपण ज्याविषयी बोलणार आहोत तो विषय मात्र वेगळा आहे. मोबाईलचे दुष्परिणाम काय होतात आपल्या सामाजिक, आर्थिक, मानसिक, वैचारिक आणि भावनात्मक या सगळ्यावर या मोबाईलचा दुष्परिणाम कसा होत गेला आहे, आज याविषयी आपण बोलणार आहोत. बरोबर मित्रांनो, जेव्हापासून या माणसाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे तेव्हापासून माणसाची विचारक्षमता कमी हो कमी होत आहे आणि झोपेचं प्रमाणसुद्धा आज माणसात कमी झालेलं आहे. झोप पूर्ण न झाल्यामुळे माणसामध्ये चिडचिडेपणा, डिप्रेशन, अस्वस्थता येत असते, हे तुम्हाला माहीतच असेल, बरोबर आहे ना? पण याच मोबाईलचा आपल्या मानसिकतेवर सुद्धा गजब परिणाम पडत आहे. यामुळे पिढी बिघडत आहे. मोबाईलमध्ये चित्र विचित्र व्हिडिओज आलेले आहेत, बरोबर आहे ना? सोशल मीडियामुळे प्रेम प्रकरण जास्त वाढलेलं आहे. प्रेम करणं हे चुकीचं नाही, पण आज माणूस घरच्या लोकांचं जेवढं ऐकत नाही तेवढं सोशल मीडियावर भेटणाऱ्या मैत्रिणी आणि मित्राची गोष्ट आजची तरुण पिढी ऐकते. पण याचा परिणाम हळूहळू वाईट होत जातो हे लोकांना समजत नाही. आजची चौदा पंधरा वर्षाची तरुणी तरुण मुलासोबत पळून जाते आणि ती व्यक्ती म्हणजे ती तरुणी घरच्या लोकांचा विचार अजिबात करत नाही. याला प्रेम म्हणायचे की प्रेम वासना, काय नाव तुम्ही द्याल याला? तर मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर तेवढाच करा जेवढी त्याची आपल्याला गरज आहे. अतिवापरामुळे आपल्या मानसिकतेवर अधिक ताण पडतो, टेन्शन यायला लागतं, अस्वस्थता वाढत जाते. वेळेवर जेवण न करणं, न झोपणं यामुळे आज माणसाचं आयुष्य कमी होत आहे आणि माणसामध्ये कम्युनिकेशन आज राहिलेलं नाही. तासनतास लोक फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टावर चॅटिंग करतात, पण आजचे तरुण विसरलेले आहेत की याचा परिणाम आपल्या कशावर होतो? हेल्थ म्हणतो ना आपण, हेल्थ, स्वास्थ्य, तब्येतीवर पडत जातो. मग यातून माणसामध्ये नको ते विकार व्हायला लागतात आणि माणूस दिवसेंदिवस रागीट होत जातो. मोबाईलच्या जास्त वापरामुळे डोळे कमजोर होतात, कानाचे पडदे फाटतात, विचार आणि समजण्याची क्षमता माणसाची कमकुवत होत जाते. या मोबाईलमधून रेडियस जे निघतं त्या रेडियसचा फार घातक परिणाम लहान मुलांच्या मेंदूवर पडतो. तरीसुद्धा आपण या गोष्टीपासून दुर्लक्षच करत आहोत. यामुळे समाजाला जागेवर आणणं आता अवघड झालेलं आहे, कारण याच मोबाईलमुळे अधिक गुन्हे घडत आहेत. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करा. माहिती आवडल्यास लाईक करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.